वा, आज काय छान फजिती झाली. जवळजवळ पाच मिनिटाचा व्हिडिओ मी रेकॉर्ड केला आणि रेकॉर्ड केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की बॅटरी संपल्यामुळे माझा मायक्रोफोन बंद होता, त्यामुळे काहीच रेकॉर्ड झालेलं नाहीये. My God, मस्त फजिती झाली. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. फजिती झाल्याचा मला आनंद का झाला माहितीये का, की माझा हा जो वायरलेस मायक्रोफोन आहे ना, त्याची बॅटरी यार कधी संपायचीच नाही. म्हणजे त्यांनी असं काहीतरी पाच तासाचं वगैरे आहे बॅटरीचं लाईफ असं सांगितलेलं होतं, हे ठीक आहे, पण मी किती दिवस झाले रेकॉर्ड करतोय आणि ती संपतच नव्हती. तर माझी फार इच्छा होती की एकदाची त्याची बॅटरी संपू दे आणि बॅटरी पूर्ण संपल्यानंतर मग मी चार्ज करेन झिरोपासून. असं मी केव्हा तरी ठरवलं तर आणि चार्ज करणं बंद केलं. तर आता मी मध्ये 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 चार्ज करायचो, तर चार्ज करणं बंद केलं तर मी वाट बघत होतो. पण आज व्हिडिओ रेकॉर्ड करताना मी ते विसरून गेलो विसरून गेलो आणि मी पाच मिनिटाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. कुठून? म्हातोबावरून येताना पाच मिनिटाचा व्हिडिओ आणि त्यातलं काहीही रेकॉर्ड झालं नाही. Oh my God, मला इतकं हसू आलं, इतकं हसू आलं ना की काय विचारू नका. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग आता मी हे कसं रेकॉर्ड करतोय, म्हणजे माझ्या मोबाईलच्या ऑडिओवर रेकॉर्ड करतोय का बाईकवरनं करतोय का काय. तर आत्ता मी माझे जे एअरडॉप्स आहेत ना, तर ते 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 पांढरे दिसत आहेत ना, तर ते मी घातलेले आहेत आणि त्याच्यातनं मी रेकॉर्ड करतोय. ह्याची ऑडिओ क्वालिटी काय तितकी चांगली नसते याची मला कल्पना आहे, त्यामुळे मी हे सहसा वापरत नाही. पण तरीसुद्धा मी म्हटलं की चला आता ऐन वेळेला करून बघूया. इथे मी खरं तर डायरेक्ट कॅमेऱ्यावर रेकॉर्ड केलं असतं ते, पण त्याच्यामध्ये काय आहे, या ठिकाणी ना खूप नॉईज आहे, खूप डिस्टर्बन्स असतो आणि आत्ता ही वेळ अशी आहे ना की येणारे जाणारे लोक पण खूप असतात, तर त्यामुळे म्हटलं की डायरेक्ट कॅमेऱ्यावर करायला नको, इयरडॉप्स आहेत तर ते वापरून त्याच्यावर करूया. तर त्यामुळे मी आता त्याच्यावर करतोय. कुणाला जर आवाज नीट नाही ऐकू आला तर मला माफ करा. मी फक्त या प्रसंगामध्ये, म्हणजे कुठला प्रसंग कळला ना, की ऐन वेळेला जर समजा आपल्या बाईकची बॅटरी ड्रेन झाली तर काय करायचं.
खरं तर माझ्याकडे दुसरा एक माईक आहे बरं का, लॅपल माईक, त्याला काय बॅटरी वगैरेचा प्रॉब्लेम नसतो, पण तो आणखीन एक जवळ ठेवायचा मी टाळतो, कारण काय आळशीपणा किंवा कमी कमीत कमी सामान जवळ ठेवावं, पिशवीत मावेल एवढं छोटीशी सॅक आहे ना, तर म्हणून मी ते जवळ ठेवत नाही ते नेहमी टेकडीवर येताना, म्हातोबाच्या टेकडीवर येताना पर्टिक्युलरली. तर त्यामुळे पण ते आता ठेवायला पाहिजे असं दिसतं आहे. म्हणजे पर्टिक्युलरली तर या या लाईव्हची ऑडिओ क्वालिटी बघ ऐकल्यानंतर खात्री पटेल की नाही तो लॅपल माईक जवळ ठेवणं आवश्यक आहे, तर मी तो ठेवायला लागेल. आणि आणखीन एकदा मी कधीच केलेलं नाही, आता हे मी प्रिझम लाईव्हवरून करतोय ना लाईव्ह, तर प्रिझम लाईव्हवरनं करतोय ना, मोबाईलचा ऑडिओवरून मी कधीच केलेलं नाही आहे, तो पण एक एक्सपेरिमेंट करून बघेन. आणि दुसरा एक मला एक्सपेरिमेंट करायचा आहे तो म्हणजे काय माहिती आहे का, की मी हा आत्ता तुम्हाला सांगितलं ना पाच मिनिटाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला, तो मी माझ्या कॅमेऱ्यावर केलेला होता. आणि माझा हा कॅमेरा म्हणजे कुठला, Google Pixel eight A. याचं स्टॅबिलायझेशन इतकं चांगलं आहे ना, इतकं चांगलं आहे की मी चालता चालता अगदी आरामात व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. इमेज स्टॅबिलायझेशन चांगलं असल्यामुळे व्यवस्थित दिसतो आणि नीट ऐकू पण येतो. पण हे जे आहे म्हणजे इव्हन मी यूट्यूबचं ॲप वापरून सुद्धा एकदा केलेलं होतं, तर त्यावेळेला चालताना अजिबात इमेज स्टॅबिलायझेशन नसल्यामुळे असं खूप शेकी शेकी दिसत होतं, त्यामुळे अजिबात मजा आली नाही, ते म्हणजे बघवतच नव्हतं ते. तर तसं हे जे प्रिझम लाईव्ह आहे ना, प्रिझम लाईव्हचं जे ॲप आहे प्रिझम स्टुडिओ लाईव्ह, तर त्याचं ॲप वापरून त्याच्यामध्ये कितपत स्टॅबिलायझेशन आहे याचं हे जरा एकदा मला चेक करायचं आहे. त्यामुळे मी आता काय करतो माहिती आहे का, आता मी इथे बसून करतोय, त्याच्याऐवजी मी आता उभा राहतो आणि अगदी हळूहळू हळू चालायला लागतो. तर तेव्हा जो काय शेक होईल तर त्याच्यामध्ये कितपत कितपत वाईट दिसतं आहे, म्हणजे वाईट तर दिसणार, इमेज शेक होणार मलाच खात्री आहे, तरी पण ते किती वाईट दिसते तर हे एकदा करून बघावं अशी मला इच्छा आहे. कारण नाहीतर मग त्याच्यावर उपाय म्हणजे काय माहिती आहे का, की चालता चालता जर लाईव्ह करायचं असेल तर मग मला D J I Osmo seven seven आहे ना काहीतरी, पी सेवन वगैरे, तो नवीन गिम्बलच घ्यावा लागणार असं दिसतं आहे ते.
नाही तर लाईव्ह बसूनच करावं लागणार. तर ते एकदा चेक करायला करण्याकरता की चालता चालता जर प्रिझम लाईव्ह केलं तर किती वाईट दिसतंय, तर ते मी आता एक्सपेरिमेंट करून बघणार आहे. तर मी आता उठतो आणि हळूहळू चालायला लागतो. ओके, हळूहळू, अगदी हळूहळू ट्रायपॉड उचलतोय असा. हा ट्रायपॉड उचललेला आहे, उभा राहिलेलो आहे. तर जरा मी ट्रायपॉडची फोल्ड करतो, असा हातात धरतो आणि असा हळू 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 चालतो आहे. अजून पुढे चालावं का नाही असा मला प्रश्न पडताय पडलाय, पण तरी मी चालतो, काय व्हायचं ते होऊया, है ना, असं म्हणून. बरं, ही जागा कशी आहे माहिती आहे का? मी असं खडक उतरतोय बरं का, हा खडक खडक असा उतरतो आहे. तर पण आता हा लाईट चांगला आहे त्यामुळे. हा, तर आता इथून तिथपर्यंत चालून बघतो की चालताना किती वाईट दिसत आहे ते. अगदी हळूहळू चालतोय, खूपच हळू, अगदी जेवढं जपून धरता येईल ट्रायपॉड तेवढा जपून धरलेला आहे. आणि कमीत कमी इमेज हलावी असा प्रयत्न करतो आहे. तर फार वाईट दिसत नसेल ना, तर थोडंफार हललं, पण जर बघण्यासारखं असेल तर मग अगदीच एका ठिकाणी बसूनच लाईव्ह करायला पाहिजे असं नाही आहे. थोडंफार जरा हालचाल करायला काय हरकत नाही असं लक्षात येईल ते. तर मी आता इथे थांबतो. Okay, bye bye, have a great day.